सरकारी नोकरीच्या शोधात असलेल्या विद्यार्थी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत 133 जागा भरण्यासाठी आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. त्या संदर्भातील नोटिफिकेशन आलं असून त्याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो बघा, पोस्टचं नाव काय आहे? कनिष्ठ लिपिक 119 जागा असून सहाय्यक कर्मचारी शिपाई पदाच्या 14 जागा, अशा टोटल 133 जागा भरण्यासाठी ही जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीच्या माध्यमातून आपण आता सविस्तर माहिती पाहणार आहोत. शैक्षणिक पात्रता काय आहे बघा, कनिष्ठ लिपिकसाठी कोणत्याही शाखेतील पदवी, किमान 45% गुणासह उत्तीर्ण असावं आणि सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपाई पदासाठी 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आता यासाठी ऑनलाईन पद्धतीने फक्त अर्ज करायचा असून त्यासाठी शुल्क आहे 1062 रुपये, GST plus शुल्क आहे. यासाठी लागणारी वयोमर्यादा काय? कनिष्ठ लिपिक पदासाठी 21 ते 35 वर्ष, सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपाई पदासाठी 18 ते 35 वर्ष इथं वयोमर्यादा ठेवण्यात आलेली आहे. आता महत्त्वाची तारीख काय आहे? तर 30 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्या, तिथं जाऊन आपण संपूर्ण PDF वाचून मगच अर्ज करायचा आहे.